namaskar मंडळी, तर आजची आपली रेसिपी अतिशय छान आणि अशी पारंपरिक रेसिपी जी तुम्ही कोणत्याही वेळेस बनवू शकता. अगदी घरातील उपलब्ध साहित्यात बनवून तयार होते. काही याला मोजकं साहित्य लागतं. सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे तुम्ही आंब्यापासून छान छान रेसिपी बनवू शकता. त्यातलीच एक पारंपरिक रेसिपी म्हणजे आंबा नारळवडी. बनवायला तर अतिशय सोपी आणि चवीला म्हणा तर खूपच कमाल लागते, खूप भारी लागते. जेवल्याच्या नंतर काही गोड खाण्याची इच्छा असली ना तर तुम्ही ही बनवून ठेवू शकता. सोपी आहे. एक नारळ घेतलेला आहे, ज्याच्या तपकिरी रंगाचा वरचा जो भाग असतो तो असा कापून काढलेला आहे. म्हणजे असं तुम्ही बटाट्याचं जी छिल्ली असते त्यांना चिलून घेऊ शकता किंवा चाकूने जरी काढलं तरी सहज निघतं. तर हा एक नारळ आहे आणि हे दोन केशर आंबे. तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता, फक्त तो छान असा सुवासिक आणि गोड असला पाहिजे. तर इथं हे दोन केशर आंबे घेतलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला एक सिक्रेट इंग्रेडियंट घालायचा आहे, ज्या आपल्याला साखर लागणार आहे. अगदी मोजक्या साहित्यात बनवून तयार होते आणि तुम्ही 10 मिनिटात ही बर्फी बनवू शकता. तर चला सुरुवातीला आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. जर तुम्हाला हे जास्त कठीण वाटत असेल तर तुम्ही नारळ, ओला नारळ फोडून असा खवून सुद्धा घेऊ शकता विळीनी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथं मी मस्त असं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा नारळ वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आपण याचा वरचा तपकिरी भाग काढल्यामुळे अतिशय पांढरा शुभ्र हा नारळ तयार आहे. तर इथं माझ्याकडे छोटं मिक्सरचं भांडं असल्यामुळे मला दोन भांड्यामध्ये हे वेगळं वेगळं वाटून घ्यावं लागलं. तर तुमच्याकडे मोठं जर मिक्सरचं भांडं असलं ना तर हे सगळं मिश्रण तुम्ही एकत्र वाटून घेऊ शकता. तर इथं मी आंब्याच्या फोडी करून घेतल्या आणि हे आपल्याला आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं याचा गर आपल्याला फिरवून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, आपल्याला एकसारखी स्मूथ याची पेस्ट तयार मिळते. तर इथं हलकंसं चाकून मी चिरून घेतलं आणि त्यानंतर हे चमच्याने अशा पद्धतीने याचा गर काढायचा. म्हणजे काय होतं ना, अगदी सहज या आंब्यांचा गर निघतो. तर इथं मी केशर आंबा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा आंबा इथं मी घेऊ शकता. शक्यता ना केशर आंब्यांचे पदार्थ चवीला खूप भारी लागतात. तर मी आमरस कसा बनवायचा याचासुद्धा सोयीस्कर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये मी भरपूर टिप दिलेल्या आहेत, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा. आणि आम्रखंड पुरीचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यामुळे जोपर्यंत आंब्याचा सीजन आहे तोपर्यंत हे सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि आपल्या रेसिपीसुद्धा एकदा नक्की बघा. मला माहिती आहे तुम्हाला आपल्या रेसिपी खूप आवडतात. तर चला इथं आंब्याचा सगळा मी गर काढून घेतलेला आहे आणि चमच्याने गर काढायला ना खरंच खूप सोपं जातं. तर तुम्हाला जर केशर आंबा नाही मिळाला तर तुम्ही हापूस आंबा वापरू शकता किंवा बदामसुद्धा वापरू शकता. पण खरं सांगू का, केशर आंब्या इतकी चव दुसऱ्या कोणत्याच आंब्याला नाही आहे. अगदी हापूस आंबा नावाला फेमस आहे, पण चव केशर आंब्याचीच भारी येते. तर हा सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे काय आहे सांगू का, तर ही आहे आपल्या दुधावरची जी साई असते ना, तर ती आहे. तर सध्या आम्ही आहेत गावी आणि गावी असल्यामुळे इथं गावाकडे गाईचं दूध खूप छान मिळतं.
त्यामुळे इथं ही गाईच्या दुधाची साई आहे. आपल्याला जी आज बर्फी बनवायची आहे ना, ही आपल्याला अशी खुटखुटीत किंवा अशी निबर बनवायची नाही आहे. ही आपल्याला अगदी अशी बनवायची जी तोंडात ठेवताच विरघळली पाहिजे, अगदी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना आवडली पाहिजे, खाता आली पाहिजे. यामुळे ही वडी आपल्याला अगदी अशी तोंडात ठेवताच विरघळेल अशी बनवायची. तर इथं मी एक वाटी साखर घातलेली आहे. त्यानंतर चमचाभर यामध्ये आपण दुधावरची साई घातली आणि 2 आंब्याचा गर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असा फिरवून घेतला आहे. तर इथं मी चमचाभर तूप घातले. तर इथं थोडंसं कमी तूप घातलं तरीसुद्धा चालणार आहे, का तर आपण जी मलाई यामध्ये घातलेली आहे ना ती नंतर त्याचं तूपच तयार होणार आहे, ज्यामुळे आपली वडी अजिबात अशी कडक होणार नाही, मुलायमच राहणार आहे. त्यामुळे इथं तुम्ही थोडंसं कमी तूप घातलं तरीसुद्धा चालणार आहे. मी चमचाभर तूप घातलेलं आहे, ज्यामुळे काय होणार आहे, हे मिश्रण आपलं अजिबात कढईला चिटकणार नाही आहे. तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर तुम्ही त्यामध्ये बनवलं तर अतिशय उत्तम होईल, अजिबात मिश्रण आपलं वाया जाणार नाही आणि तुम्हाला हे परतण्यासाठी सुद्धा खूप सोपं जाईल. आता जो दुसऱ्या भांड्यामध्ये आपण जो आंब्याचा पल्प तयार करून घेतला होता हा सुद्धा या कढईमध्ये घालायचा आणि हे आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि हे कंटिन्यू हलवत राहायचं, का तर आपण इथं साधी कढई वापरली आहे ज्यामुळे हे मिश्रण कढईला चिटकू शकतं. त्यामुळे गॅस हा मध्यम ठेवून ह्याला व्यवस्थित असं कंटिन्यू हलवत राहायचं. फार जास्त याला वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होतं. आता हे बघा, हळूहळू हे मिश्रण दाटसर होऊ लागलंय. असंच याला कंटिन्यू परतत राहायचं आणि हे कंटिन्यू आपण हलवत ज्यावेळेस राहतो ना त्यावेळेस काय होतं ना, पदार्थाला चवसुद्धा छान येते. त्यामुळे याला कंटिन्यू असं हलवत राहायचं. तुम्ही बघा, अजिबात कढईला हे मिश्रण कुठेही चिटकलेलं नाही. तर मी 1 मिनिटासाठी सुद्धा हे असं परतायला बंद केलेलं नाही. कंटिन्यू ह्यामध्ये मी उलथनं फिरवत राहिले, ज्यामुळे काय झालं ना, हे मिश्रण एकसारखं परतून तयार झालेलं आहे. याला आणखी थोडा वेळ परतायची गरज आहे. अगदी 2 मिनिटं आणखी मी याला परतून घेणार आहे. हे बघा, आता यामध्ये आपलं हे मिश्रण तयार झालं हे कसं ओळखायचं, ज्यावेळेस आपण हे परततो ना त्यावेळेस आपला जी बर्फीचा जो खालचा जो भाग आहे ना हलकासा पांढरासर होतो. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे जे आहे ना हे थोडंसं तूप रिलीज करतं, त्यामुळे आपल्याला समजून जातं की आपली ही बर्फीचं जे मिश्रण आहे हे तयार आहे, ज्यामुळे आपण सहज हे ओळखू शकतो. आता हे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि एकसारखी ही बर्फी आपल्याला पसरून घ्यायची. आता इथं तुम्हाला हवी तेवढी जाड किंवा पातळ तुम्ही ही बर्फी बनवू शकता, पण मी अगदी अशी मध्यम अशी पातळसर ही बर्फी तयार करून घेतली होती. खूप अशी जाड नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. अगदी गरम गरम असतानाच अशी उलथन्याने फिरवून घ्यायची. हे बघा, यामध्ये आपण मलाई घातल्यामुळे ही खूप पटकन तयार होते.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असले ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ लगेचच पाहू शकता. तुमचे काही सजेशन असले, तुमची एखादी आवडती रेसिपी असली तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. तर इथं आता ही वडी बनवून तयार आहे आणि ही हलकीशी कोमट आहे. तर तुम्हाला इथं जी वडी आहे यावरती तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. तर इथं मी घातलेले आहेत काजू. काजू, नारळ आणि मँगोचं जे कॉम्बिनेशन आहे ना जे खूप भारी लागतं, त्यामुळे तुम्ही यावरती काजू थोडेसे हलकेसे असे बारीक कट करून घालू शकता. आणि त्यानंतर ही वडी हलकीशी कट करून तुम्ही फ्रीजमध्ये अगदी अर्ध्या तासासाठी सुद्धा ठेवली ना तरी खूप छान अशी सेट होते. यामध्ये जे तूप जे असतं ना ते काय होतं ना थोडंसं मिळून येतं, घट्ट होतं, त्यामुळे आपली बर्फी ना अशी खूप पातळ नाही किंवा खूप अशी जाड नाही, अगदी आपल्याला बाहेर मार्केटमध्ये जशी मँगो बर्फी मिळते अगदी त्याच पद्धतीचे याचं टेक्स्चर मिळून येतं. त्यामुळे शक्यता फ्रीजमध्ये ठेवा, अगदी आठवडाभर खराब होत नाही. यामध्ये आपण तुपामध्येही व्यवस्थित परतून घेतल्यामुळे अजिबात खराब होत नाही, चवीला खूप भारी लागते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला एक पीस काढून दाखवते, अगदी सहज निघतो. आणि ही जी बर्फी आहे ना ही हलकीशी कोमट आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी हा पीस मी तुम्हाला काढून दाखवते. त्यानंतर हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर पाहू शकता अगदी खूप सुंदर ही तोंडात ठेवताच विरघळते, इतकी सुंदर ही रेसिपी आहे. तर चला तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. तोपर्यंत मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.